नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी धनंजय गुलाबराव देशमुख, सागाव, तालुका शिराळा. गेल्या काही दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाचे नेते आणि मराठा आरक्षणासाठी ज्यांनी गेली अनेक वर्ष जे लढा देत आहेत ते आपल्या सर्वांचे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसापासून मुंबई येथील आझाद मैदानामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्यांकरता म्हणून उपोषणाला बसले होते. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी या मागण्यांना, या आंदोलनाला एक यश मिळालेलं आहे. शासनानं दादांच्या अनेक मागण्यांच्या पैकी काही मागण्या आज मान्य करून या आंदोलनाला एक अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश आज मिळालेलं आहे. महाराष्ट्र शासनानं आज आदरणीय दादांच्या आंदोलनामध्ये ज्या मागण्या होत्या त्यापैकी बऱ्याच मागण्या मान्य केल्या. त्या साधारणपणे जे आपल्याला यश मिळालं त्या मागण्या ज्या मान्य केल्या शासनानं त्यापैकी पहिली म्हणजे हैदराबाद गॅजेटियरला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता मिळालेली आहे. त्याच्यानंतर मराठा आंदोलक आंदोलकांच्या वरती जे काही मागच्या काळामध्ये गुन्हे दाखल झाले होते त्या संदर्भातील गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचं शासनानं भूमिका घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं ज्या मराठा आंदोलकांचं या आंदोलनामध्ये बलिदान झालेलं आहे त्या सर्व आंदोलकांच्या वारसांना त्यांची आर्थिक मदत येत्या काही दिवसामध्ये जमा करण्याचं शासनानं मान्य केलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्या बलिदान झालेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय सेवेमध्ये घेण्याबद्दलचा देखील शासनानं भूमिका घेतलेली आहे, ती मागणी मान्य केलेली आहे. आणि ज्या काही अठ्ठावन्न लाख कुणबी मराठा कुणबी नोंदी ज्या झालेल्या आहेत त्या ग्रामपंचायतीच्या फलकावरती लावण्याची देखील शासनानं मागणी मान्य केलेली आहे. या आणि याच्या व्यतिरिक्त देखील ज्या काही मागण्या शासनानं मान्य केल्यात याबद्दल सर्वप्रथम एक मराठा समाजाचा युवक म्हणून मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. सर्वच सरकारच्या सर्व घटकांचं मी या माध्यमातून आभार मानतो. आणि समस्त मराठा समाजानं जी या आंदोलनामध्ये भूमिका घेतली, या आंदोलनाला सहकार्य केलं, त्या सर्व घटकांचं मी अभिनंदन करतो.
त्याच पद्धतीनं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या उपोषणाला जे यश आलं त्याबद्दल सकल मराठा समाजातर्फे मी त्यांचं देखील अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये जे हैदराबाद गॅजेट गॅजेटियरला मंत्रिमंडळाची जशी मान्यता मिळाली त्याच पद्धतीनं सातारा गॅजेटियर असेल, पुणे असेल, औंध असेल, या गॅजेट या गॅजेटियर्सना देखील याच पद्धतीचं यश मिळो ह्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सागाव ग्रामस्थांच्या तर्फे मी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं या ठिकाणी आभार. या शासनाने ज्या काही मराठा आंदोलनाच्या विषयीच्या मनोज जरांगे दादांच्या मागण्या ज्या मान्य केल्या, या मागण्यांच्या मागण्या मान्य केलेल्याच्या संदर्भामध्ये आमच्या गा सागाव ग्रामस्थांच्या वतीनं जो विजयोत्सव सुरू होणार आहे त्या विजयोत्सवाच्या रॅलीमध्ये आपण सह सर्वांनी सहभागी व्हावं ही या ठिकाणी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचं मी या ठिकाणी आभार मानतो.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.